तर नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. जो विषय आजचा विषय जो आहे म्हणजे काही दिव्यांगांना पंधराशे रुपये आलेले आहे तर काही दिव्यांगांना पंचवीसशे रुपये आलेले आहे. असं का होत आहे? तर या विषयावर मी पूर्णपणे तुम्हाला माहिती देणार आहे आणि तो विषय तुम्ही पूर्णपणे ऐका आणि समजून घ्या, का बरं आपल्याला पंधराशे रुपये आलेले आहे आणि का बरं पंचवीसशे रुपये आलेले आहे. तो विषय मी तुम्हाला सर्वपणे समजून सांगतो. आणि नेक्स्ट टाइम जेव्हा पण तुम्हाला तुम्ही हे काम केल्यानंतर तुम्हाला पंचवीसशे रुपये येणे म्हणजे येणेच आहे. ज्यांना पण ज्या दिव्यांगांना पंधराशे रुपये आले आहे त्यांनी हा व्हिडिओ अवश्यपणे पाहावा. तर मित्रांनो, झाले असं आहे की संजय बाळ संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ निराधार योजना यामध्ये असं झालेलं आहे की ज्या दिव्यांग व्यक्ती आहे त्यांची नोंद फक्त संजय गांधी निराधार योजनामध्ये आहे, अशा दिव्यांगांना पंधराशे रुपये आलेले आहे. तर तुम्ही यामध्ये असं समजा की ज्या दिव्यांगांना फक्त संजय गांधी निराधार योजना आहे ह्या दिव्यांगांची दिव्यांग म्हणून नोंद नाही, फक्त संजय गांधी निराधार म्हणून नोंद आहे, अशा दिव्यांगांना पंधराशे रुपये आलेले आहे. आणि पंचवीसशे रुपये कोणाला आले तर पंचवीसशे रुपये अशा दिव्यांगांना आले आहे ज्यामध्ये संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ श्रावण बाळ योजना त्यांची नोंद दिव्यांग म्हणून आहे, अशा दिव्यांगांना पंचवीसशे रुपये आलेले आहे. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल का पंचवीसशे रुपये मिळवण्यासाठी काय करावं लागेल, तर ते पण मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. तर तुम्हाला पंचवीसशे रुपये मिळवण्यासाठी काय करावं लागेल, जर तुमची जवळची एखादी तहसील असेल त्या तहसीलमध्ये जा, संजय गांधी निराधार ऑफिसमध्ये जा, त्यांना सांगा संजय गांधीमध्ये की आमची दिव्यांग म्हणून नोंद करा. तिथं तुम्हाला एक फॉर्म दिला जाईल, फॉर्म दिल्यानंतर तो तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. त्या फॉर्मसोबत तुम्हाला कागदपत्र पण जोडायचे आहे, जसं U D I D card, Aadhaar card, PAN card, तुमचं डिसेबिलिटी म्हणजे अपंगाचं प्रमाणपत्र, हे सर्व तुम्हाला कागदपत्र जोडायचे आहे. त्यानंतर तुमचा पंधराशेच्या जागी पंचवीसशे रुपये महिना हा चालू होणार आहे. आणि म्हणजे आता बरेच दिव्यांग असे आहे की त्यांना पंधराशे रुपये आला, जसं आपण बघू शकतो सात तारखेला जे सर्व दिव्यांग होते त्यांना पंधराशे रुपये आला आणि जे आठ तारखेला दिव्यांग होते त्यांना पंचवीसशे रुपये महिना आला. तर तुम्ही यामधून असं समजा की ज्यांची दिव्यांग म्हणून नोंद आहे, आणि मी स्वतः तहसीलदार यांच्यासोबत पण चर्चा झालेली आहे या विषयावर, त्यांनी पण मला असं सांगितलं आहे की ज्यांची दिव्यांग म्हणून नोंद आहे अशा दिव्यांग व्यक्तींना पंचवीसशे रुपये आला, जो संजय गांधी असो किंवा श्रावण बाळ असो त्यांना पंचवीसशे रुपये आले आहे. म्हणून तुम्ही आता सर्वात पहिलचं काम म्हणजे तुम्ही तहसील ऑफिसमध्ये जाणे, तिथे फॉर्म घेणे. तो फॉर्म कशा प्रकारचा असते असते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
त्या फॉर्ममध्ये डॉक्युमेंट लावा व्यवस्थित आणि तहसीलमध्ये हे काम अवश्य करा. आणि ज्यांचे पंधराशे रुपये आले आहे त्यांना पुढचा म्हणजे आठ आठ दहा दिवसांनी हजार रुपये आणखी येणार आहे. तर तुम्ही सर्वात पहिले हे काम नक्की करा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा, कारण की मी प्रश्नाचे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देत असतो. आणि या चॅनलवर प्रत्येक व्हिडिओ हा दिव्यांगांच्या बद्दलच असतो. तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ दिव्यांग बांधवापर्यंत शेअर करा ज्यांना पंधराशे रुपये आले आहे, आणि कोणता पण दिव्यांग असो त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेलाच पाहिजे. तर मित्रांनो, या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.